नमस्कार.
नमस्कार. आज जादू पिटाऱ्यातील आपण प्राण्यांचे हेडबँड हे साधन समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला पाच वेगवेगळ्या प्राण्यांचे हेडबँड पाहायला मिळतील. तर जादू पिटाऱ्यामध्ये जरी या पाचच प्राण्यांचे हेडबँड दिले असतील तरी मला नक्की खात्री आहे की ताई अशा प्रकारचे हेडबँड नक्कीच करू शकतील. यासाठी ज्यावेळेस वाढदिवसांसाठी वेगवेगळे मुखवटे येतात त्याचा वापरसुद्धा आपल्याला अशा प्रकारचे हेडबँड तयार करण्यासाठी होऊ शकतो.
हो,
या पद्धतीने किंवा आपण एक मोठं चित्र जर काढून घेतलं आणि त्याला फक्त रिबीन बँड जोडलं तर झाला आपला तयार हेडबँड.
खरंच ताई, खूपच छान. मला वाटलं हा तर मुखवटाच आहे, परंतु हे याला तर डोळेच नाही आहेत.
हां, तर हा आहे हेडबँड. म्हणजे आपण मुखवट्याऐवजी हा आपल्या डोक्याला बांधायचा आहे, म्हणजे कपाळावर बांधायचा आहे मुलांनी.
हा,
आणि जेणेकरून काहीही ॲक्टिव्हिटी करायची असेल तर मुलांना समोर काय चालू आहे, कुठे मी चाललो आहे हे आपल्याला दिसू शकतं.
दिसावं. हो, खूपच छान. ह्या म्हणजे आपण बरोबर तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे ताई खरोखरच कल्पक असतात की त्या ह्याच पाच प्राण्यांबरोबर आणखी वेगवेगळ्या गोष्टींचे म्हणजे बाकीचे प्राणी असतील किंवा भाज्या असतील किंवा प्रत्येकाचे संवाद, म्हणजे जेणेकरून मुलं त्या रोलमध्ये जाऊन जसं काय हा हत्ती आहे तर मी हे डोक्याला बांधल्यानंतर मी हत्ती आहे किंवा हत्तीच्या भूमिकेतनं बोलणार आहे किंवा जंगलामध्ये गेल्यानंतर किंवा माझा हत्ती कसा दिसतो, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा मुले सांगू शकतील.
अगदी बरोबर. म्हणजे काय की जेव्हा एखादा बँड एखाद्या मुलाला बांधायला दिला तर ताई त्याच्याशी संवाद साधू शकतात. तुझं नाव काय? मग तो सांगेल मी हत्ती. मग तुझं तुला किती कान आहेत, किती पाय आहेत, किंवा असं तू कुठे राहतोस, काय खातोस, असे आपण संवाद या हेडबँडच्या मदतीने करून घेऊ शकतो.
बरोबर. आणि ह्या पूर्ण प्राण्याची ओळख सुद्धा त्याद्वारे होऊ शकते प्रश्नांद्वारे, की त्याला हत्तीचे कान कसे आहेत, तर सुपासारखे आहे, त्याची सोंड कशी आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला ह्या हेडबँडमुळे मिळू शकेल.
नक्कीच. हां, आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे या हेडबँडच्या माध्यमातून आपण काही कविता जेव्हा कविता किंवा गाणी घेतो तर त्यावेळी सुद्धा आपण ह्या हेडबँडचा वापर करू शकतो. जसं हत्ती दादा हत्ती दादा ही ज्यावेळेस आपण कविता किंवा गाणं घेणार आहोत त्यावेळेस एका मुलाला हे हेडबँड लावायचं आणि त्याला समोर उभं राहून त्याच्यासोबत सगळ्यांनी ही कविता म्हणायची, है ना.
बरोबर बरोबर.
किंवा माकडे निघाली शिकारीला ही कविता जेव्हा म्हणणार, हे गाणं जेव्हा घेणार त्यावेळेस एका मुलाच्या डोक्याला आपण हे हेडबँड लावून घेऊ शकतो आणि मुलांना ते गाण्याचा आनंद घेऊ शकतो. दुसरं महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट सांगतो ना त्यावेळेस गोष्ट सांगताना सुद्धा या हेडबँडचा वापर करू शकतो. म्हणजे यासाठी नक्कीच तुम्हाला वेगवेगळ्या प्राण्यांचे हेडबँड आणखी बनवायला लागतील बरं का. जसं की आपण तुम्ही ही गोष्ट ऐकली असेल ना की बुडबुड घागरी है ना, तर त्याच्यामध्ये इथे आता आपल्याला माकड तर आहे, मात्र तुम्हाला उंदीर मामा आणि आ
हो. मांजर मावशी आणि माकड भाऊ. मला एक गाणं सुचतं दोन मिनिटाचं. उंदीर मांजर आणि माकड तिघे होते मित्र, खीर करण्यासाठी आले होते एकत्र. अशा पद्धतीने आपण गाणी सुद्धा त्यांची घेऊ शकतो.
छान. म्हणजेच काय की आपल्याला आपल्या गरजेनुसार आणखी हेडबँड तयार करून ते वर्गामध्ये वापरता येतील आणि याच्या मदतीने गोष्टी सांगून घेणं किंवा दोन प्राण्यांमध्ये जसं तुम्ही मगाशी म्हटलं की भाज्या, फळं याची सुद्धा असे काही हेडबँड आपल्याला तयार करता येईल आणि मुलांना संवाद साधण्याची सुद्धा संधी आपल्याला आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये देता येईल. बरोबर?
बरोबर.
हां, तर अशा पद्धतीने आपण ही हेडबँडचे वापर जसे आपण मुखवटे वापरतो त्याच पद्धतीने हे हेडबँड सुद्धा आपण वापरू शकतो.
खूपच सुंदर.
नाटुकले तयार करून घेऊ शकतो, मुलांना नाटकं सादर करण्याची संधी देऊ शकतो. एखादी गोष्ट जस जसं आपण एखादी गोष्ट वर्गामध्ये सांगतो तर ती गोष्ट सांगून झाल्यानंतर मुलांनी त्याचं एक नाटुकलं या हेडबँडच्या मदतीने सादर करू शकतात, है ना.
हो, नक्कीच नाट्यीकरण सुद्धा होऊ शकतं. म्हणजे
म्हणजेच काय तर या हेडबँडच्या मदतीने आपण मुलांमध्ये भाषा विकास घडवून आणू शकतो. सोबतच वेगवेगळ्या घटकांची आपण माहिती देतो, म्हणजे बोधात्मक विकास सुद्धा आपण या ठिकाणी साधण्यासाठी मदत होते. आणि तुम्ही जसं मगाशी सांगितलं ना कविता घे घेणं, गाणी म्हणणं, तर यासाठी सुद्धा ज्याला आपण म्हणूया सौंदर्य दृष्टिकोनाचा सुद्धा मुलांमध्ये विकास करता येऊ शकतो.
हा, गाणी घेणं. विकास विकास होऊ शकतो.
म्हणजे आहे ना हे हेडबँड वेगवेगळ्या पद्धतीने मुलांचा विकास करणारं साधन.
खूपच सुंदर ताई, खूप म्हणजे खूप मुलांना खूप आवडेल.
मग आता तुम्ही सगळे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे हेडबँड तयार करणार ना?
नक्कीच. धन्यवाद.
धन्यवाद.